जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. गावं आली रस्त्यावर, मुंबईच्या वाटेवर. मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या दिशेने मराठ्यांचा काफिला कूच करीत आहे. पहिल्या एकाच दिवसात रस्त्यावर सुनामी आल्याची दिसत होती. हे मराठ्यांचा आग्यामोहोळ पाहून सरकारला कळ लागली आहे अशी परिस्थिती निर्माण होत आहे. एवढंच नाही तर लोक आपली व्यथा, वेदना, दारिद्र्य, दुःख, दैन्य आणि परिस्थितीने गांजलेल्या असह्य वेदना ज्या आजवर फक्त मनात दाबून ठेवल्या होत्या त्यांना आता मोकळी वाट करून देत आहेत. मुंबईच्या दिशेने वाटचाल करीत आहेत. प्रचंड रोष, आक्रोश या लोकांमध्ये संचारलेला आहे.
काळे, वय त्रेचाळीस वर्ष, दोन मुली, बायको एक्सपायर झालेली, दहा वर्षापासून बायको वारलेली. फक्त लेकराला शिक शिक्षणासाठी इथं लाख रुपया मरला माझ्या लेकरं टाकतात. माझी ताकद, मी इथं हॉटेलला काम करतो, हॉटेलला काम करतो मी, भांडे घासतो, कोणाचे धुणे घांडे तो काय करतो, पण लेकराची पूर्तता करतो. तुम्ही आता काही म्हणा लागले की कुणबीलाच भेटन, ह्याला भेटन, त्याला भेटन, हे शक्य बी नाही, हे शक्य नाही. सर सगळंच पाहिजे म्हणते ते जरांगे म्हणते, ते खरं बोलते, ते खरं बोलते. ठीक आहे, तुमच्या पद्धतीने तुम्हाला द्यायचं द्या, नाही तर आमची ताकद आम्ही लावलेली. जरांगेच्या पाठीत मागे मी सुद्धा आज मागे त्यांचा रथ पुढे राहील, माझा पाठीमागे राहील. तर न्याय द्यावा ही शासनाची विनंती.
सर्व मराठा भाव बांधवांना आवाहन करण्यात येते की सर्वांनी मुंबई येथे वीस तारखेला निघणे आणि आरक्षण घेऊनच माघारी येणे. आता नाही तर कधीच नाही. आता घरी बसाल तर आयुष्यभर फसाल.
की मराठ्याचेच मुख्यमंत्री, मराठ्याचेच उपमुख्यमंत्री आहेत. असं असताना आपल्याला आरक्षण का मिळत नाही?
सांगतो सांगतो त्याचं कारण असं आहे, जातीचे मराठे नाहीत, आहेत ते पण मतीचे नाहीत.
वा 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 वा
मराठा समाजाला मतीचे मराठे पाहिजे. जातीचे मराठे दावणीला बांधले असते आणि ते सगळे आर एस एसच्या दावणीला बांधले बैल आहेत.
वा वा.